स्तंभ दिसतोय, नेमका याच्या मागचं काय अध्यात्म आहे?
हा हा गरुड स्तंभ आहे. तुम्ही कधी द्वारकेला गेलात तर देवाची जेव्हा आरती होते तेव्हा त्यांच्या समोर गरुड ठेवण्यात येतो. म्हणजे गरुड हे श्रीकृष्णाचं वाहन आहे, विष्णूचं वाहन आहे असं म्हणतात. आणि तुम्हाला आपल्या भाषेत सांगेल तर हे त्यांचं हेलिपॅड आहे आणि हेलिकॉप्टर पार्क केलेलं आहे. भगवंताच्या समोर गरुड देवता हे ठेवण्यात येते.
याचं लवकरच उद्घाटन होणार आहे. नेमक्या मूर्त्या कशा आहेत आणि मूर्त्या देखील वेगळ्या दगडातल्या आहेत, त्या मूर्त्यांचं काय असं स्पेशल आकर्षण आहे?
हे कर्नाटकमधील कारकाला एक गाव आहे, तिकडचे जे पहाड आहेत त्यातील ह्या मूर्त्या आहेत. राम मंदिरामध्ये जे पत्थर वापरला गेला आहे, रामाची मूर्ती बनवण्यात आली आहे, ती सेम ह्याच पत्थराची आहे. ह्या पत्थरचं नाव आहे कृष्णशिला. आणि त्याची म्हणजे ही मूर्ती तुम्हाला भारतात काय जगात कुठे बघायला मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे की माझ्या मनात असं होतं की जिथे आपण जाऊ तिथे कृष्ण आपल्याला बासुरी घेऊन असा उभाच मिळतो. आणि मी एक भक्त असल्यामुळे मला माझी इच्छा अशी होती की श्रीकृष्णाने फार झालं, युगानुयुग तू उभाच आहे, आता तुला मला मस्त सिंहासनवर बसवायचंय, तुझ्यासाठी राज सिंहासन बनवायचं आहे, कारण तू राजाधिराज आहे. आणि त्याचं वर्णन मी केलं वासुदेव कामत सरांकडे, जे पद्मश्री अवॉर्ड त्यांना प्राप्त आहे. तर त्यांनी जसं मी सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी मला पाच अशा मूर्त्या बनवून म्हणजे चित्र बनवून दिले, स्केचेस बनवून दिले. त्यातली ही जास्त मी पसंत केली.